ओम शांती. 22 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे विचित्र बापा द्वारा विचित्र अभ्यास आणि विचित्र प्राप्ती. आज रुहानी बाप आपल्या रुहानी मुलांना भेटायला आले आहेत. रुहानी बाप प्रत्येक आत्म्याला पाहत आहेत की रुहानी शक्ती किती भरली आहे, प्रत्येक आत्मा किती आनंद स्वरूप बनली आहे. बाबांनी जो अविनाशी खुशीचा खजिना मुलांना जन्मसिद्ध अधिकारमध्ये दिला आहे, तो प्रत्येकाने आपल्या जीवनात किती प्राप्त केला आहे ते बाबा पाहत आहेत. खजिन्याचे बालक सो मालिक बनले का? बाबा दाता आहे. सर्व मुलांना पूर्ण अधिकार देतात, पण प्रत्येक मुलगा आपल्या आपल्या धारणेच्या शक्तीप्रमाणे अधिकारी बनतो. बाबांना तर वाटते प्रत्येक मुलगा नेहमीसाठी सर्व खजिन्याने संपन्न अनेक जन्मांसाठी संपूर्ण वर्सेचा अधिकारी बनला पाहिजे. बापदादा लगनमध्ये राहणाऱ्या आत्म्यांना वरदान देतात. हे लगनमध्ये मगन राहणारे मुलं नेहमी बाबांची आठवण करत राहा, नेहमी सुखशांतीची पालना घेत राहा, अविनाशी आनंदाच्या झोक्यात झुलत राहा आणि विश्वातील सर्व आत्म्यांना सुखशांतीचा सोपा उपाय सांगत असताना त्यांनाही रुहानी बापाच्या रुहानी वर्सेचा अधिकारी बनवा. हेच सगळ्यांना शिकवा. आपण सगळे एकाच बापाची मुलं आहोत.
एकाच कुटुंबाचे आहोत, एकाच घरातील आहोत, एकाच सृष्टीमंचावर भूमिका करणारे आहोत. आपल्या सगळ्यांचा एकच स्वधर्म शांती आणि पवित्रता आहे. बापदादा म्हणतात, या शिकवणीनेच स्वपरिवर्तन आणि विश्वपरिवर्तन होईल. जे लौकिक शाळा शिकले नाहीत तेही ज्ञानस्वरूप बनले, कारण रचयिता बीजला ओळखून रचयिताद्वारा रचनालाही जाणून घेतलं. पूर्ण अभ्यास रचता आणि रचनाचा आहे. फक्त तीन शब्द, आत्मा, परमात्मा आणि सृष्टीचक्र. या अभ्यासाने त्रिकालदर्शी ज्ञानस्वरूप हे टायटल मिळाले आणि उत्पन्नाचे साधन मिळाले. सत शिक्षकद्वारा अविनाशी जन्मोजन्मीसाठी सर्व प्राप्तीची गॅरंटी मिळाली. लौकिकमध्ये तर शिक्षक गॅरंटी देत नाही की नेहमी कमवत राहाल, की नेहमीच श्रीमंत राहाल. ते फक्त कमवण्यायोग्य बनवतात. तुम्हा मुलांना, ईश्वरीय विद्यार्थ्यांना बाप आणि शिक्षकाद्वारा वर्तमानच्या आधाराने 21 जन्म सत्युग त्रेतासाठी नेहमी सुख, शांती, संपत्ती, आनंद, प्रेम, सुखदायी परिवार मिळणारच आहे. ही गॅरंटी आहे. कारण अविनाशी बाप आहे, अविनाशी शिक्षक आहे, म्हणून प्राप्तीही अविनाशी आहे. हे आनंदाचे गीत गाताना की आम्हाला सतबाप सत शिक्षकाद्वारा सर्व प्राप्तीचा अधिकार मिळाला. यालाच म्हणतात विचित्र बाप, विचित्र विद्यार्थी आणि विचित्र अभ्यास, विचित्र प्राप्ती.
कोणाला कितीही ज्ञान असले तरी या विचित्र बाप आणि शिक्षकाच्या अभ्यासाला जाणू शकत नाही. बाबांचे चित्रही काढू शकत नाही. इतका श्रेष्ठ ते श्रेष्ठ बाप शिक्षक आणि शिकवतो अगदी साधारण लोकांना. आणि शिक्षणही आहे मानवापासून देव बनवण्याचं, नेहमीसाठी चरित्रवान बनवण्याचा अभ्यास. आणि शिकणारे अगदी साधे लोक. ना उम्मीद आत्म्यांनाच बाबा उम्मीदवार बनवतात, असंभवला संभव करतात. म्हणूनच म्हणतात, तुमची गतमत तुम्हालाच माहीत. बाबा मुलांना म्हणतात, तुम्ही बाबांच्या घराचे शृंगार आहात. हे विश्वविद्यालय आश्चर्यजनक आहे. घरही आहे, कारण बाप आहे आणि शिक्षकही आहे. इथे शिकल्याने चरित्रवान बनतात, कमाई योग्य बनतात, परिवाराची पालना करण्यायोग्य बनतात. भारतातील नेत्यांची इच्छा होती की भारत लाईट हाऊस बनला पाहिजे, भारत दुनियेचा आध्यात्मिक शक्तीचा केंद्र बनला पाहिजे. हेच कार्य इथे गुप्त पद्धतीने होत आहे. इथे आजोबा, पणजोबा, नातू सगळेच शिकतात. सगळ्यांचा वर्ग एकच, कारण शिकणारे इथे आत्मा आहेत. कारण श्रेष्ठ जीवन सगळ्यांनाच पाहिजे. कोणी कितीही VIP असला तरी शिक्षकांसाठी सगळे विद्यार्थी सारखेच आहेत. ते सगळ्यांना एकच पाठ शिकवतात. जो करेल त्याला मिळेल, जो जितकं करेल त्याला तितका फायदा होईल. कारण इथे एकाची पदमपट होते. ओम शांती.